नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी! अकोलेकरांना लहानपण जगण्याची पुन्हा एकदा सुवर्ण संधी. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा अकोलेकरांच्या सेवेत आम्ही घेऊन आलो आहोत आनंद मेला, ज्यामध्ये आपण लहान मोठे झोके, कपबशी झुला, रेल्वे, मिकी माऊस, स्केटिंग, खेळण्याची दुकाने यासह अनेक मनोरंजक साहित्याचा आनंद घेऊ शकता. एवढेच नाही तर अकोलेकरांकरिता स्पेशल खाऊ गल्ली, ज्यामध्ये सर्व प्रकारचा नाश्ता उपलब्ध आहे. चला तर मग कुटुंबाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी अवश्य भेट द्या आपल्या आनंद मेल्याला. आमचा पत्ता स्वराज्य भवन, नवीन बसस्टँड समोर.